मनापासून सांगा, बसायला कारण लागतं का? तर नाही. टेन्शन आलं चला बसू, ब्रेकअप झालं लोडमध्ये बसू, <coughs> प्रमोशन झालं आनंदात बसू. थोडक्यात बसणं महत्वाचं. पण सध्या लग्नाचा सीझन आलाय, लय मन तुटत असली तरी बसायचं मेन कारण एकच, थंडी. जितका पारा पडणार तितकं बारचं बिल वाढणार, ओल्ड मंकच्या बाटल्या जमा होत राहणार. मग खरंच दारूमुळे थंडी जाते का? दारू हा थंडीवरचा उपाय असतो का? प्रश्न साधा आहे पण उत्तर डीप. डीप म्हणजे एकदम डीप, अगदी 90 एवढं डीप. हेच डीप उत्तर सांगण्यासाठी हा व्हिडिओ. तर आपला मुख्य प्रश्न आहे, दारू पिल्यावर खरंच थंडी वाजायची थांबते का? याचं उत्तर आहे काही प्रमाणात हो, काही प्रमाणात नाही. म्हणजे जसं तुमची मैत्रीण, हे बघ you are a good friend, पण मी कधीच तसा विचार केला नाही असं सांगून तुम्हाला कल्टी देते ना, तसंच. म्हणजे तिचा होचा डीप अर्थ येतो नाही. कन्फ्यूज झाले असाल निवांत सांगतो. आता मला सांगा, दारूमध्ये काय असतं? तर अल्कोहोल, जे तुमच्या पोटात जातं, पोटातून रक्तात जातं, रक्तात गेलं की ते आपली ताकद दाखवायला सुरू करतं. ताकद म्हणजे काय? तर अल्कोहोल तुमच्या रक्ताला पातळ करतं. टेन्शन नका घेऊ, पातळ म्हणजे किंचित प्रमाणात पातळ. यामुळे काय होतं तर शिरा, धमन्या, रक्तवाहिन्या, ज्या काही रक्ताच्या पाईपलाईन असतील तिथून वाहणारं रक्त मन मोकळं जाऊ लागतं. रक्ताचा ये जवानी ये दिवानी मधला बनी होतो, मै दौडना चाहता हूं, मै उडना चाहता हूं, वो वाला. थोडक्यात रक्त त्वचेच्या वरच्या भागातून वाहू लागतं. आता हे ऐकून बारला बसल्यावर हाताकडे बघत बसू नका, वेटर येड्यात काढेल. तर रक्त त्वचेच्या वरच्या भागातून व्हायला लागलं की त्या थरावरील हार्ट सेन्सिटिव्ह न्यूरॉन्स म्हणजे थर्मोरिसेप्टर्स ऍक्टिव्ह होतात. इतके सक्रिय होतात की आपल्या मेंदूला सांगतात, शेठ थंडी वाजायची कमी झाली. मग आपल्या डोक्याला आधीच किक बसलेल्या डोक्याला आज्ञा मिळते, हा आता गरम होतंय, बरं वाटतंय वगैरे वगैरे. मग आपण काय करतो, ओल्ड मॉंकची ऑर्डर रिपीट करतो, बरं वाटतंय, थंडीत एकट्याला ऊब मिळते म्हणून गार लागलं की बसायचं. हा शहाणपणा आहे का? तर नाही. हे सुरुवातीला हो आणि नाही कन्फ्युज केलं होतं ना, त्यासाठी रक्त व्हायला लागलं की थर्मोरिसेप्टर्स डोक्याला मालक अंग गरम होतं म्हणून सूचना पाठवतात. मग ही सूचना खोटी असते, पण ही सूचना खोटी असते. बॉडीचं टेम्परेचर खरोखर वाढत नसतं, तर आपल्याला हूल बसते. जेव्हा रक्त पातळ होऊन व्हायला लागतं तेव्हा रक्ताचा विस्तार वाढतो. त्यामुळं रक्ताचे तापमान मेंटेन करण्यासाठी शरीरातील अतिरिक्त उष्णता खेचून घेतली जाते. याच दरम्यान काय होतं, कोर बॉडी टेम्परेचर कमी होतं. आपल्याला शरीराचं सामान्य तापमान जे आहे ते 37 डिग्री असतं. जर आपण दारूमधून उष्णी उष्णता घेत राहिलो तर हळूहळू हे टेम्परेचर कमी होत जातं. हे टेम्परेचर पडलं की आपल्याला hypothermia हा आजार होण्याचा धोका वाढतो. Hypothermia म्हणजे काय हे पण सांगतो. तर यात बॉडी टेम्परेचर प्रचंड खालवतं, त्यामुळे शरीर गार पडतं, पण सोबत प्रचंड थकवा येतो. मग अंगात ताकद राहत नाही, उन्हात बसलं तरी थंडी वाजते. मग परत ओल्ड मॉंक आठवते, पण आठवड्यापलीकडे काही इलाज नसतो. बरं, या सगळ्याचा परिणाम आपल्या मेंदूवर होतो का? मग लोक म्हणतात दारू लय वाईट, म्हणजे तुमच्या उबदार वाटायच्या नादात दारू बदनाम होणार. आता काही लोकांना वाटत असेल हा काय येड्यात काढतो, तिकडे फॉरेनमध्ये थंडी असते म्हणून केवढी दारू खपते. तर भावांनो, खपत असली तरी लय मोठमोठ्या शास्त्रज्ञांनी थंडीवर दारू हा उपाय नाही असं स्पष्ट सांगितलं. उलट जास्तीत जास्त सूर्यप्रकाशात राहा, हालचाल करून शरीरात ऊर्जा निर्माण करा, दारूच्या ऐवजी हर्बल टी प्या असा सल्ला शास्त्रज्ञ लोक देतात. दोन दोन क्वार्टर डाऊन झाल्यावर तुम्ही स्वतः अभ्यासक होत असाल तरी दारूबाबत शास्त्रज्ञ लोकांचं ऐकलं पाहिजे. थंडी वाजायला लागली की थंडीवर दारू हा उपाय नाही हे सांगितलंय, लक्षात ठेवा, ही अपेक्षा आहे. बाकी काय, थंडी आली म्हणून ओल्ड मॉन्क पिणाऱ्यांना बोनस म्हणून एक सल्ला, ओल्ड मॉन्कच्या नावात ओल्ड असलं तरी तो विषय चिरतरुण आहे. कुठल्याही सीझनमध्ये ऑर्डर करा. थंडी आणि दारू याबद्दल तुमचे अनुभव कमेंट करून नक्की सांगा.